नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपले C S C G R या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करू करतो. तर या ठिकाणी आपण बघू शकता की ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी तीर्थदर्शन यात्रेची या ठिकाणी मोफत संधी या ठिकाणी असणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन या ठिकाणी या योजनेचं नाव असणार आहे. तर आपल्या घरामधील जे काही ज्येष्ठ असतील तर त्यांना या ठिकाणी आता जे काही आपले तीर्थदर्शन असतील तर त्या तीर्थदर्शनासाठी या ठिकाणी आपल्याला मोफत या ठिकाणी संधी मिळणार आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला ही संधी कसं मिळवायचं आणि या ठिकाणी कोणते कोणते देवासाठी या ठिकाणी आपल्याला मोफत संधी असणार आहे या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. पण त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. आता आपण बघूयात या ठिकाणी याचा सविस्तर व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी बघू शकता की मुख्यमंत्री तीर्थदर्शन ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी तीर्थदर्शनाची या ठिकाणी आता मोफत संधी या ठिकाणी आता मुख्यमंत्री यांच्या मार्फत उपलब्ध करून दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र मुख्यमंत्री दर्शन सी एम Teerth Darshan Yojana या योजनेअंतर्गत आता साठ वर्षावरील जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना तीर्थयात्रा करता येणार आहे. यामध्ये तुम्हाला तीस हजार रुपयांचा फायदा मिळेल. तसेच भारत देशात विविध धर्माचे पंथाचे अनुयायी वास्तव्यात आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून या ठिकाणी आपली ओळखली जाते. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत. त्यांच्या विचारांचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचं या ठिकाणी वेगळं वैभव असणार आहे मित्रांनो. तसेच महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. महाराष्ट्राला एक वारकरी संप्रदायाची भक्तीची या ठिकाणी जोड आहे मित्रांनो. तसेच भक्ती मार्गाने शेतकरी व शेकडो वर्षाची या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राला एक परंपरा आहे. त्याच्यामध्ये सामाजिक कार्य भक्ती मार्गाने करीत असतात. आपले दैनंदिन कर्तव्य पार पाडत असताना देखील आपल्या देवदेवतांचे भगवतांचे नामकरण चिंतन करून या ठिकाणी आयुष्य आपण जगत असतो. तसेच आपल्या या ठिकाणी भारत देशामध्ये देशात हिंदू धर्माचा चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच धर्मसंस्थाही काही मोठे धर्मस्थळे आहेत जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. परंतु पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते. परंतु गोरगरीब कुटुंब सर्वसामान्य माणसाला तिथपर्यंत या ठिकाणी जाणं शक्य होत नाही मित्रांनो. म्हणून त्यासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री तीर्थदर्शन नावाची या ठिकाणी ही योजना या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. तर सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मन शांती तसेच आत्म आध्यात्मिक पातळी तसेच गाठणे सोयीस्कर व्हावे यासाठी ह्या योजनेचा उद्दिष्ट असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आता तर आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. या ठिकाणी राज्यातील सर्व धार्मिक स्थळ ज्येष्ठ नागरिक जे वय ज्यांचं वय हे साठ वर्ष किंवा त्याहून वयात जास्त असेल अशा भारतीयांना या नागरिकांना या ठिकाणी आता तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या योजनेचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जो काही धार्मिक स्थळ असतील किंवा जे काही आपले देव असतील तर त्यांना या ठिकाणी आता आपण या ठिकाणी आता भेटी देणार आहोत. तसेच सदर योजनेअंतर्गत निर निर्धारित तीर्थस्थळापैकी एक स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला मुख्यमंत्री तीर्थदर्शन या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा या ठिकाणी समावेश असणार आहे. आता या योजनेचा लाभार्थी कोण आहे आपण या ठिकाणी बघू. तर महाराष्ट्र राज्यातील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन या योजनेचा लाभ असणार आहे. तर या योजनेची पात्रता काय असणार? तर तो महाराष्ट्र राज्याचा या ठिकाणी पहिलं या ठिकाणी रहिवासी असणं बंधनकारक आहे. तसेच दोन नंबर या ठिकाणी त्याचं वय हे साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ असावा. तसेच लाभ लाभार्थ्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. त्याच्यानंतर त्याची अपात्रता का? आता ही पात्रता झाली, आता अपात्र बघूया. तर त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असण असेल तर तो या ठिकाणी अपात्र असणार आहे. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित काम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या या ठिकाणी संस्थेमध्ये जर कार्यरत असेल किंवा सेवानिवृत्त जर झालेले असतील तर अशांना पण या योजनेचा या ठिकाणी तीर्थदर्शनाचा या ठिकाणी लाभ मिळणार नाही. तसेच ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा पण या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. तसेच कंत्राटी आणि स्वयंसेवी कामगार हे पण या ठिकाणी पात्र असतील. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असतील त्यांच्यांना पण या ठिकाणी आता हा ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मुफ्त दर्शन या ठिकाणी मिळणार नाही. तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक असेल तर त्यांना पण या पात्र या योजनेमध्ये वगळण्यात येईल. तसेच ज्यांच्याकडे चार चाकी वाहने असतील तर अशांना पण या ठिकाणी योजनेतून वगळलं जाणार आहे. परंतु या ठिकाणी ट्रॅक्टर जर आपल्याला असेल शेतीच्या कामासाठी तर तो या ठिकाणी त्याला तो तो ग्राह्य धरला जाणार आहे. तसेच प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. हां, हे महत्त्वाचं आहे की साठ वर्ष झाल्यानंतर या ठिकाणी जे का आपली शारीरिक असते ती चांगली मनसोक्त आणि या ठिकाणी शारीरिकदृष्ट्या कमकुवत असणं असू नये, तो सक्षम असावा, तो या ठिकाणी प्रवास करू शकेल असा असावा आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरो कोरोनरी अपुरेपणा अशा जे काय आजार असतील तर ते आजार या ठिकाणी असलं चालणार नाही, ते या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रवास करू शकते असं जर या ठिकाणी प्रमाणपत्र आपल्या जवळच्या जर डॉक्टरकडून घेतलं असेल तर तसे या ठिकाणी पात्र असणार आहेत. तसेच हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसापेक्षा जास्त जर जुनं असेल तर या ठिकाणी आपल्याला चालणार नाही. या ठिकाणी प्रवासाच्या पंधरा दिवस अगोदरच या ठिकाणी आपली शारीरिक या ठिकाणी तपासणी केल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी असणं बंधनकारक आहे. तसेच या ठिकाणी जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही अशा माजी उमेदवारांना देखील या योजनेत पात्र ठरवलं जाणार. मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे काही डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट या ठिकाणी आता आपण बघूयात. तर या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी या योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या ठिकाणी लाभार्थ्याकडे आपला आधार कार्ड, रेशन कार्ड असणं बंधनकारक आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचं या ठिकाणी ज अधिवास प्रमाणपत्र महा असणं बंधनकारक किंवा जन्माचा दाखला असेल तरी पण चालेल मित्रांनो. तसेच लाभार्थी जर हा उपलब्ध नसेल तर त्याऐवजी लाभार्थ्याचं पंधरा वर्षापूर्वीचं राशन कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जन्म दाखला असेल, या चारीपैकी कोणतं पण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी म्हणून या ठिकाणी या ठिकाणी आपण हे देऊ शकता. तसेच सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा कमी असलेली या ठिकाणी पिवळे किंवा केशरी राशन कार्ड या ठिकाणी हे पण चालते. तसेच या ठिकाणी वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर, सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याचे हमीपत्र हे सर्व घेऊन या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर रेल्वे प्रवासात तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा ट्रस्ट ट्रस्ट कंपनी यांची निवड या ठिकाणी मुख्यमंत्री तीर्थदर्शन यासाठी निवडली जाणार आहे. तसेच लाभार्थ्यांची निवड या ठिकाणी प्रत्येक प्रवासाच्या ठिकाणच्या जिल्हानिहाय कोटा जो काय आपल्या जिल्ह्यामध्ये कोटा आहे तर त्या कोट्यानुसार या ठिकाणी आलेल्या अर्जानुसार या ठिकाणी आपली निवड होणार आहे. तर आपला मोबाईलवरती एस एम एस प्रक्रियेद्वारे या ठिकाणी आपली निवड झाली आहे की नाही हे आपल्याला कळून जाईल. तर याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा, कुठे करायचा या ठिकाणी आपण बघणार आहोत. पण त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.